नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर तेजश्री प्रधानची मुख्य भूमिका असलेल्या होणार सुन मी ह्या घरची या मालिकेने एकेकाळी अधिराज्य गाजवलं होतं. या मालिकेत अभिनेत्री तेजश्री प्रधानने जान्हवी ही भूमिका साकारली होती. मालिकेत जान्हवीच्या सावत्र आईचं नाव शशिकला होतं. शशिकला या मालिकेची खलनायिका होती. मालिकेत ही भूमिका अभिनेत्री आशा शेलार यांनी साकारली होती. होणार सुन मी ह्या घरची या मालिकेमुळे आशा घराघरात लोकप्रिय झाल्या. आता या लोकप्रिय अभिनेत्री पुन्हा एकदा झी मराठी वाहिनीवर कमबॅक करण्यासाठी सज्ज झाली आहे. झी मराठीची नवीन मालिका कमळी यामध्ये आशा शेलार महत्त्वपूर्ण भूमिका साकारणार आहेत. नव्या प्रोमोमध्ये त्यांचा जबरदस्त लुक पाहायला मिळालं. नव्या मालिकेत आशा शेलार यांच्या भूमिकेचं नाव काय असेल हे अद्याप समोर आलेलं नाही. ही मालिका तीस जून पासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही लोकप्रिय अभिनेत्री आशा शेलार यांना पुन्हा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपण होणार सुन मी या घरची ही मालिका पाहिली आहे का आणि आपणास आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.